खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
हेरवाड ते पंढरपूर श्रावण वारी पायी दिंडी प्रस्थान. गुरुवर्य विवेकानंद वास्कर फड यांच्या सहकार्यानं व श्रावणवारी दिंडी सोहळा हेरवाड यांच्या संयोजनानं प्रतिवर्षाप्रमाणे श्रावण महिन्यात हेरवाड ते श्री क्षेत्र पंढरपूर श्रावणवारी पायी दिंडी मोठ्या उत्साहात प्रस्थान झाली. गावातील आबालवृद्धांनी उपस्थित राहून पायी दिंडीस शुभेच्छा दिल्या. दरम्यान श्रीदत्त उद्योग समूहाचे चेअरमन व क्षारपड मुक्तीचे जनक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्यासह मान्यवरांनी दिंडीस शुभेच्छा दिल्या. वारी म्हणजे एक अनोखा अनुभव आहे. वारीमध्ये सर्व धर्म समभावाची शिकवण मिळते. वारीत कोणताही मतभाव नसतो. मूल्य संस्काराची बीजे वारीमध्ये रुजवली जातात, असे प्रतिपादन हेरवाडच्या माजी सरपंच चंद्रकला पाटील यांनी केलं. पायी दिंडी वारीमुळे हेरवाड गावात धार्मिक व आध्यात्मिक वातावरण निर्माण होण्यास मदत झाली असून अनेक युवक व्यसनमुक्त झाले आहेत. याचा सार्थ अभिमान वाटत असल्याचे प्रतिपादन दिलीप बाळगोंडा पाटील यांनी केलं. दरम्यान श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे सामूहिक आरती करण्यात येऊन दिंडी मार्गस्थ झाली. कळंबी, कुची, जुनोनी, वाटंबरे, खर्डी या ठिकाणी मुक्काम असणार आहे. बुधवारी 14 ऑगस्ट रोजी पंढरपुरात पोहोचणार आहे. चंद्रभागा स्नान, दर्शन व नगर प्रदक्षिणा, कालाप्रसाद करून दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी हेरवाड येथे परतणार आहे. दिंडी सोहळ्याचे संयोजन दिलीप बाळगोंडा पाटील, मफत बाळासो परीट व रमेश माने यांच्यासह वारकरी भाविक सहभागी झाले आहेत. यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.